काय वाटलं तुम्हाला? मी आता समजा तुम्ही तर किती वर्षापासून वापरताय?
नाही, आता सर आपलं गेलो होतो मध्ये थोडंसं झालं तर विस्कळीत, पण आता नियम कंटिन्यू केल्यामुळं.
परत गाडी रुळावर आणली.
हा, हे म्हणजे चित्र कुठं बघायलाच नाही या परिसरामध्ये.
रस्त्याने एक बाग आहे तुमच्या रस्त्याने, त्या बागेमध्ये आखी हरळच आहे.
हो.
तुमच्या बागेत हरळच नाही.
हरळ नाही सर, फक्त गोड गवत आहे असं जास्त.
हां, तुम्हाला एक माहिती आहे का, हे गवताची तुम्हाला गरज होती, तुम्ही काढायची काही गरज नव्हती.
हा, झाली चूक सर, आता बंद केलंय ते पुढचं काढायचं.
हे बा, हे गवत आहे ना, हे हरळ नाही, हे गवत आहे ना स्वतःनी झाडाला स्वतःला केलेलं संरक्षण आहे.
संरक्षण.
मग हे जे आवरण आहे हे नैसर्गिक आहे, प्राकृतिक आहे. आणि केमिकलमध्ये जे आवरण राहतं ना ते अप्राकृतिक राहतं. त्या मातीला ते वीट आलेला असतो त्या खतांचा, आणि म्हणून ते तिला आलेलं ते सगळं काय असतं की विकृती असते ती. आता आपण जेवढी हरळ पाहिली ते हरळीने ते सगळं झाडच संपून टाकले. हरळीचं काय बनतं खाली? जाळं बनतं जमिनीमध्ये.
जाळं जमीन.
ती जाळी त्या बाकीच्या यांना आवळून टाकी ती मुळांना,
जेवढी वर वाढते त्याच्या तिप्पट खाली जायला.
खाली मुळं पसरत तिचे.
हो.
म्हणजे हे जे तुमची जर आता सध्या जर पाहिलं आपण तर हे तुमच्या तण नाही, याला तण नाही म्हणता यायचं, याला औषधी वनस्पती असतात या सगळ्या. केसरी वैदिकमध्ये औषधी वनस्पती आता केमिकलमध्ये तण येतं.
तर
आता मला सांगा, तिथं आम्ही ऑब्झर्वेशन केलं, त्याच्यामध्ये फळं एकदम लहान मोठी होती, फळांची संख्या पण कमी आहे आणि एवढा भयंकर वास होता केमिकलचा, बापरे, मला तर 2 मिनटं थांबे ना तिथे, गॅस पॉयझन सगळं.
हम्म.
त्यांनी फवारणी केली असेल ना पावसामुळं, म्हणजे थोडक्यात तुमच्या बागेमध्ये कुठं वासच येत नाही काही.
हो. वासच नाही सर, 8 एक दिवसातूनच त्याला स्प्रे घेतो सर जास्त पण.
ते बी आपल्या याचेच करता.
हो.